नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर चला, मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते. हे बघा, राणी साहेबा माझ्या कसे तयार करते मला. हे बघा बघा.
अकेले.
नमस्ते करो, चमस्ते.
तुम्हारे माँ मम्मा मम्मा को कंगा करने छोड़.
हाँ.
मैं इसको तभी खिला दी मैंने.
हाँ. हं.
इसको मैंने मम्मा ने खवा खिला दिया मुझको और उसने मुझको चोटी बना दिया.
हां, चोटी तो तूने निकाल लिया. ती बघा, दोन्ही चोटी काढून. हो ना, हो बाई, आग डोळ्यात पा- गेलो असतो गाय. ही बघा, ही एक चोटी लटकती आ. तिकडची चोटी दाखव. ही बघा, आणि सगळं केस काढलेत, फॅशन फॅशन केलंय बघा.
चोटी मिला.
हा, चोटी. आगे कंगी कैसे किया तूने?
मैंने मैंने कंगा किया.
पापा कहाँ है पापा?
पापा आई टूटी किया.
तू ती गया तो मेरे को क्या बोलता है? मला म्हणती, मम्मा, पप्पा अंदर घुस गए. ते मोबाईलमध्ये गेल्यावर तिला कळालं. इतकं आरडाओरडी करत होती का ना. बघा, क्या बाबा ये?
वो मैंने तीनों गिरा दिया.
क्या चेनेम गिरा दिया? तर माझी ना
पापा, तुम्हें गिरा दी मैंने, पापा ने.
पापा ने चम्मच गिरा दिया.
वो मैंने मेरा गिरा दिया, पापा ने मेरा चम्मच.
पापा ने गिरा दिया? ऐसे कैसे गिरा दे दे रे?
मेरा पापा.
हं.
कंगा करो.
हां, करा. तर बघा, सगळी केस टकली झाली बरं का. मी काय झालंय माहिती आहे का? उशी कुठं आहे माझी? पळवली. काय झालंय गायला सांगते, थांबा. इथं माझं काहीतरी शिव शिवत होती मी. हे बघा.
मम्मा आपकी हेलो.
हे बघा. ही बनवत होती.
मम्मा.
हा गाय.
आपकी है.
हां.
आपकी
सगळं काढून फेकलेलं आहे. तर ब्लँकेटवर अशी पडलेली. आ गाय, इकडे ये, इकडे ये. तर हे बघा.
वो वो आपकी है आपकी.
तर हे मी बनवत होते. हात लय दुखायला लागले, कारण काय झालंय काय माहित, चार पाच दिवस झालं ह्या हाताला लय दुखायला लागलं, डोकं भयानक दुखायला लागलंय. आणि गायू पप्पा गेले हो का नाही, तिला लय कळायला लागलं. किशा, इकडे या. किशा, इकडे इकडे, नको हात लावून. तर मला सांगते, पप्पा गेल्यावर फोन चालू केला, फोनमधनं हे करती तर नाही म्हणती, पप्पाची बा बॅग गेली. तिला लय कळायला लागलं, मग रडायला लागली. मग कशाला उगाच बनवायचा व्हिडिओ? ती रडायला लागली ना. पप्पा कहाँ चले गए मेरे? छोड दे, छोड दे. पप्पा कहाँ चले गए पैसा? गाय, इकडे ये. सांगून दिना झाल्या. तिकडे सुई आहे ना माझी. हां, काढून घेते सुईच. इकडे ये, इकडे. बघतोय का, तिची कंगी चालली आहे चोरून. बघितलं?
बघितलं, कंगी करते. मेरा कंगा करते राजा, जाने दे. तर मला म्हणती, मम्मा, पप्पा कहाँ चले गए मेरे पप्पा कहाँ चले गए? तर आम्ही म्हणलं, का चले गए?
दुकान में. भूतको भूतको.
भूतको.
तो पप्पा मुझको.
तर हाँ? अच्छा, तर पिलूला
भूत को लगा दी मैंने.
भूत को लगा दिया? काय लगा दिया?
वो तो पप्पा बोल दिया है.
दो पप्पा बोल दिया.
तो बोल तो पप्पा.
दोघ पप्पा, हाँ, बोल दी मैंने, बोल दी.
अंदर है, अंदर.
बप पप्पा अंदर आहे म्हणती. मोबाईल मधनं आवाज येत नाही का? मेरे पप्पा अंदर चले गए, मो घर में चले गए, मतलब या मोबाईल मध्ये घुसलेत वाटतं. पप्पा कहाँ चले गए?
ओ मैंने ठोकर दिया.
हाँ.
मैंने ठोकर दिया.
थूक दिया.
ओ आपने मैंने ठोकर दिया डेपिट.
हां, तर चला.
नको.
हां, बघा.
नबे.
नेल पेंट दिखाव म्हणती बघा.
मम्मा.
हां, एक बोटाला तिनंच लावलंय आणून माझ्या.
नबे.
हां, नेल पेंट.
वो मेरा तमेट.
किसने लगाया ये? किसने लगाया?
वो इन्होंने.
हाँ.
ऊपर में करे में.
हाँ.
मम्मा.
अगं आई.
आपने लगा दिया.
लय आरडाओरडी करत होती आणि परत पप्पा माझे अंदर गेले म्हणती नुसतं.
मम्मा.
पप्पा अंदर गेले. माझं तोंड पण सुकायला लागले, कारण थंडी आता कमी होत चालली ना, तर तब्येत लय खराब होत चाललेली आहे. आणि मावशी, चंदा मावशी जे आहेत ना आपले, चंदा मावशीचे आता म्हणजे भाऊ, म्हणजे आपले मामा एक्सपायर झाले. खूप वाईट वाटले बरं का. मावशीने सांगितलं, जयू, माझा भाऊ गेला फेब्रुवारी किती तारखेला म्हणले, तेव्हा मी सांग खूप म्हणजे खूप बेकार वाटलं मावशी. इतके ही करून पण आपल्यापासलं भाव या बहीण आपल्या जवळचं गेलं की कसं वाटतंय, लय बेकार वाटतंय. मी ओळखू शकते मावशी, समजू शकते तुम्हाला. आणि हिंमत धरा, काळजी घ्या मावशी स्वतःची. तर लय वाईट वाटलं. आपले मामा म्हणजे चंदा मावशीचे भाव, आपले मामा म्हणले, हां, फेब्रुवारीत महिन्यातच, आत्ताच की ह्याच महिन्यात गेलेत म्हणून सांगितलं. मी कमेंट आज टाकलेली, खूप दिवस त्यांची कमेंट नव्हती आली, तर केल्यानंतर म्हणले, जयू, असं असं झालं आहे. मग रिप्लाय पण दिलेला मी. तर अगं आई.
मैं
हां हां, तर विचारत होते त्या, जयू, तुझी तब्येत ठीक नाही का बाळा? हो मावशी, तब्येत थोडी डाऊन वाटते माझी. खूप दिवस झाला, असं महिना झाला, आतल्या आत तब्येत ठीक नाही आणि ही चालली सर्दी. आता काळजी नका करू. गायू नुसतं पप्पा आत बसले म्हणून लागले. हां, तर मीना मावशींचा पण फोन आला होता सकाळी आणि विचारत होत्या, बाळा, काळजी घे.
मम्मा.
हां.
हां, ओ नो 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 नो. बघा, खुजी करते. हात दुखतंय उजवा माझा. ओ नो, रहने दे, अशी करते. क्रीम लगा दे हात पे. क्रीम क्रीम हे बघितलं, नकली क्रीम बघितलं का? पप्पाला पण नकली ही चारले काय?
दूंगी, डुबाऊंगी.
आ बापरे, आ बघितलं का?
क्रीम लगाते.
चलो, क्रीम लगाते.
मम्मा.
हां, आता पप्पा येस तो माझं काय खरं नाही. रात्री झोपती कशी ती एक चिंता लागलेली आहे मला, कारण अं, होठ सुकाय लागलेत. फिवर आलेला, औषधं खाल्लेत मी. रात्री वॉशरूमला न्यायचं, तिला उठायचं, पप्पा हाता देऊ ना हाता. आता रात्रभर काय हाता खरं नाही माझं. किशा, पप्पी कहाँ चली गई तुम्हारी?
पप्पा नहीं, पापा है.
पप्पा जी कहाँ चले गए?
पी नहीं, पप्पा जी नहीं.
हाँ.
पप्पा है, होता है.
कहाँ चले गए?
आप बोलता पप्पा जी है.
आप पप्पा जी बोलना, ठीक है? तुम्ही, तू बोलायचं नाही.
पप्पा.
आप आप कहाँ चले गए? ठीक है, तर हाँ.
पप्पा है, पप्पा. आप बोल, आप.
हाँ.
पप्पा जी है.
पप्पा जी, आप कहाँ हो? जल्दी आ जाओ बोलो, जल्दी आ जाओ.
मुझको टूटे मंद.
हां, तर चला. अं, गायूला माझं काय खरं नाही आता. ठीक आहे, काळजी घ्या. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. आराम करते, काळजी नका करू. जावई बापू किती दिवसासाठी कधी येते बघते. हा ना, काळजी नका करू. हां, मी चोटी बनवते. ठीक आहे. हे बघा, सगळं चॉक कसं उठवलंय, म्हणून बेडशीट काढली आताशी. काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.